नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सिद्धूने वाजवली चक्क आता आजीच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की आजीने भावना मॅडमवरती खोटा चोरीचा आरोप लावलेला असतो. त्याच्यामुळे आता सिद्धूला खूपच राग येतो. सिद्धू म्हणतो की हे ज्याने कोणी केले ना त्याला मी शोधून काढेल आणि त्याला योग्य ती शिक्षा दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यावेळेस मात्र आजी म्हणते की तुझी बायको तर चोरटी निघली रे सिद्धू, कसलं संस्कार दिले तिच्यावरती, एक नंबरची चोरटी बाय आहे ती. त्यावेळेस मात्र भावना मॅडम रडायला लागतात आणि भावना मॅडम म्हणतात की मी काही देखील केलेलं नाही. त्यावेळेस मात्र सिद्धूला खात्री असते की भावना मॅडमनी काही देखील केलेलं नाही, या घरांपैकीच कोणीतरी काहीतरी भानगड आणि कटकारस्थान केलेलं आहे. त्यावेळेस मात्र तुम्हाला सगळ्यांना माहीतच असतं की आजीने आणि पूर्वीने दोघींनी मिळूनच ते सगळे काही दागिने आणि पैसे भावना मॅडमच्या खोलीमध्ये नेऊन ठेवलेले असतात. पण त्यावेळेस मात्र सिद्धू म्हणतो की मी ही जर शोधून नाही काढलं तर मला वाटेल ती शिक्षा द्या. त्यावेळेस मात्र भावना मॅडम देखील सिद्धूसोबत उभे असतात आणि म्हणतात की आमची दोघेजण देखील वाटेल ती शिक्षा भोगायला तयार आहेत. त्यावेळेस मात्र सिद्धूला आता सगळ्यांसमोर कळतं की हे सगळं केलेलं आहे आजीने आणि पूर्वीने. त्यावेळेस मात्र आजी तरी देखील सगळ्यांसमोर कबूलच करत नसते. आजी म्हणत असते की मी करूच कशाला, माझं दागिने आहेत, माझं घर आहे, माझं पैसे आहेत, असं वाटेल ती कारणं ही आजी देत असते. पण त्यावेळेस मात्र सिद्धूला खात्री असते की काय जरी झालं तरी शेवटी हे सगळं आजी आणि पूर्वी ह्या दोघींपैकी एकीनेच कोणीतरी केलेलं आहे. कारण की भावना मॅडम ह्या घरामध्ये आलेलं त्यांना अजिबात देखील आवडलेलं नाही. तर एकीकडे आता लक्ष्मीसमोर संतोषचा खरा चेहरा आलेला असतो, कारण की संतोषने आतापर्यंत जे काही नाटक केलेलं असतं ते सगळं काही लक्ष्मीला समजलेलं असतं. त्यावेळेस मात्र ती खूप रडते आणि तिला देखील कळतं की आपल्या मुलांसोबत आपण कडकपणेच वागलं पाहिजे तरच ह्यांचा माज म्हणू शकतो, नाहीतर ही कधी देखील सुधारणार नाहीत हे चांगलंच लक्ष्मीला समजलेलं असतं. त्यावेळेस मात्र आता लक्ष्मी संतोषचे चांगलाच माज जिरवते, कारण की त्याला आता पहिल्यासारखं जेवण देखील देत नाही आणि त्याला आता स्वतःच्या कष्टाची जाणीवच करून देते. कारण की त्याने हे नाटक केलेलं ज्यावेळेस मात्र लक्ष्मीच्या समोर येतं त्यावेळेस मात्र तिच्या डोळ्यातून पाणीच येतं. तर आता एकीकडे पुढं पाहायला भेटेल की तुम्हाला की सिद्धूला आजीचा एवढा राग येतो की आजी म्हणते की चक्क पोलिसांना बोलवा, ह्या भावनाला अटक करा, कारण की ह्या ह्या हिनीच पैसे माझे चोरलेले आहेत असं वाटेल तसले आरोप करत असते आपल्या भावना मॅडमवरती. पण त्यावेळेस मात्र सिद्धू सगळ्यांसमोर आजीला आता खणकावून सांगतो आणि तिच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो की भावना मॅडमपासून लांब राहायचं, तुम्ही दोघींनी चोरी केलेली आहे हे सगळं मला माहिती आहे, तुम्ही भावना मॅडमच्या रूममध्ये नेऊन ते दागिने आणि पैसे ठेवलेत हे देखील मला माहिती आहे. त्यावेळेस मात्र सगळ्यात मित्रांनो इंटरेस्टिंग हा एपिसोड आहे. पुढचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, पण त्याच्या अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.